7 ऑगस्ट, कर्नाटकच्या चिंपूगन हल्ली गावात दुपारचा वेळ. गावातले काही लोक गप्पा मारत होते आणि तेवढ्यात एक भटक्या कुत्र्याकडे सगळ्यांचं लक्ष गेलं. कुत्र्याच्या तोंडात हात. सुरुवातीला वाटलं एखाद्या प्राण्याचा असेल, पण जवळ गेल्यावर अंगावर काटा आला, तो तर माणसाचा हात होता. लोक घाबरले, लगेच पोलिसांना कळवलं. पोलीस आले आणि परिसर पिंजून काढायला सुरुवात केली. थोड्याच वेळात रस्त्याच्या कडेने काही प्लास्टिकच्या पिशव्या सापडल्या. त्यात हात, पाय, पोटाचे तुकडे, आतडं. दृश्य इतकं भयानक की तिथे उभा राहणंही कठीण. तपास सुरू राहिला. दुसऱ्या दिवशी अजून एक धक्का, कापलेलं शिर सापडलं. असं करत करत तब्बल 19 वेगवेगळ्या ठिकाणी हे तुकडे मिळाले. हातावरचा टॅटू आणि चेहरा पाहून ओळख पटली, ही होती लक्ष्मी देवम्मा. ओळख पटली खरी, पण प्रश्न उरलेच, कोणी मारलं, का मारलं आणि एवढ्या क्रूर पद्धतीने तुकडे का केले? सुरुवातीला वाटलं पुरावा नष्ट करण्यासाठी तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी टाकले असतील. आणि हो, आरोपींचा प्लॅन पक्का होता. पण त्या एका भटक्या कुत्र्याने सगळा खेळ बिघडवला. तपास करताना पोलिसांना एक SUV गाडी दिसली, जिच्यावर पुढे मागे वेगळे नंबर प्लेट होते. गाडी सतीश नावाच्या शेतकऱ्याच्या नावावर होती. पण तपासात कळलं की खुनाच्या वेळेस त्याचा फोन बंद होता. त्याच्या चौकशीत आणखी एक नाव पुढे आलं, किरण. आणि मग समोर आलं, या सगळ्याचा मास्टरमाइंड डॉक्टर रामचंद्रया, लक्ष्मी देवम्माचा जावई. डॉक्टर, समाजात प्रतिष्ठा असलेला माणूस. पण त्याच्या मनात सासूबाईंबद्दल राग, संशय. त्याला वाटायचं लक्ष्मी त्याची बदनामी करते, मुलीच्या संसारात हस्तक्षेप करते. आणि या सगळ्या रागातून 6 महिन्यांपासून तो प्लॅन करत होता. त्याने मित्र सतीश आणि किरणला 1-1 लाख रुपयांची सुपारी दिली. 3 ऑगस्टला लक्ष्मी मुलगी तेजस्वीला भेटून परत निघाली तेव्हा जावयाने "मी सोडतो" म्हणत गाडीत बसवलं. गाडीत आधीच सतीश आणि किरण होते. तिघांनी मिळून तिचा गळा आवळला आणि मृतदेह सतीशच्या शेतात नेला. रामचंद्रया डॉक्टर असल्याने त्याने स्वतः मृतदेहाचे तुकडे केले, सांधे वेगळे केले, पोट, आतडं कापलं आणि 19 ठिकाणी पिशव्यांमध्ये टाकून दिलं. ही ठिकाणं तो आधीच रेकी करून ठेवली होती, जेणेकरून कुणाला काहीच संशय येणार नाही. CCTVचा एकही पुरावा न राहावा याची त्याने काळजी घेतली होती. रामचंद्रयानं अगदी शिताफीने डोक लावलं होतं. त्याने तुकडे फेकताना आपण सापडणार नाही, तुकडे सुद्धा सापडणार नाहीत आणि एखाद दुसरा तुकडा सापडलाच तरी मृतदेहाची ओळख पटणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली होती. पण कुत्र्याने हात ओढल्याने, प्लास्टिकच्या पिशवीने आणि पोलिसांच्या जबरदस्त तपासामुळे खुनी जावयाचं बिंग फुटलं. कुत्र्याने पिशवी फाडून हात बाहेर काढणं आणि पोलिसांच्या चाणाक्ष तपासामुळे हा कट उघड झाला आणि अखेर खुनी जावई व त्याचे साथीदार तुरुंगात पोहोचले. एक निरपराध जीव गेला आणि त्यामागचं सत्य उघड करायला पोलिसांनी जी मेहनत घेतली ती खरंच कौतुकास्पद आहे. या घटनेविषयी तुमचं मत आणि पोलिसांच्या या कामगिरीबद्दल तुमचं शब्दांतलं कौतुक कमेंटमध्ये लिहा आणि अजून अशा सत्यकथांसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.